मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. लाडक्या बहिणीला आता 1500 रुपये नाही मिळणार तर 4500 रुपये मिळणार आहे. त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे 29 सप्टेंबरला. स्वतः मुख्यमंत्री असतील, राज्याच्या गृहमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, तसंच महिला व बालकल्याण मंत्री, त्यांनी सांगितलं की 4500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांचे फॉर्म अजूनही पेंडिंग होते. ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे, सध्या फॉर्म अप्रूव्हल आहे, त्यांना पैसे आले नाहीत. जुलै महिन्याचे पैसे आलेले आहेत. ऑगस्ट महिन्याचे 1 ऑगस्ट ते 24 ऑगस्टपर्यंत महिलांना पैसे आले आहेत. काही महिलांना 24 ऑगस्टच्या अगोदर फॉर्म अप्रूव्हल झाला होता, परंतु कुठल्या तरी टेक्निकल कारणामुळे त्यांना पैसे आले नव्हते. हे स्वतः त्या ठिकाणी आदिती तटकरे या मंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे 29 सप्टेंबरला या महिलेला आता 1500 रुपये येणार नाही, तर त्या महिलेला 4500 रुपये येणार. याच्यामध्ये कुणाचा नंबर लागणार आहे की कुणाला 4500 येणार? बघा, पहिल्या टप्प्यामध्ये ज्या महिलांना 1500 रुपये आले होते, 3000 रुपये आले होते 1500च्या महिन्याप्रमाणे. दुसऱ्या टप्प्यातसुद्धा 1500च्या महिन्याप्रमाणे 3000 आले होते, यांना 1500 रुपये येणार आहे. परंतु ज्या महिलेचा फॉर्म रिजेक्ट झाला होता, रिसबमिट झाला होता, पेंडिंगमध्ये होता, अप्रूव्हल झाला होता, पण पैसे त्यांच्या खात्यामध्ये आले नव्हते, या सर्व लाडक्या बहिणींना 4500 रुपये 29 तारखेला सकाळी 7 वाजता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त त्या ठिकाणी तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असणं अत्यंत गरजेचं आहे. बँकेमध्ये पैसे जमा होतील, तुमचं eKYC किंवा आधार सीडिंग जर ॲक्टिव्ह असेल तरच बँकेमध्ये तुम्हाला पैसे येतील आणि ते तुम्हाला काढतील. तर ॲक्टिव्ह असणं अत्यंत गरजेचं आहे. आधार सीडिंग चेक करून घ्या, ॲक्टिव्ह आहे का. या महिलेला आता आनंदाची बातमी आहे, काळजी करू नका, सर्वांचे पैसे येणार आहेत. साधारणतः 2 कोटी प्लस महिलांना सरकार पैसे पाठवणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात लेक्चर आवडल्यास सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तुमच्या गावानुसार यादीसुद्धा जाहीर होणार आहे. त्याच्यामुळे तुमचा दुसरा हप्ता मिळाला आहे, पहिला मिळाला, दुसरा मिळाला, तिसरा जो हप्ता आहे 4500 तो सुद्धा तुमच्या खात्यात येणार आहे. 1500 रुपये मिळणार नाही तर 4500 तुम्हाला सर्वांना मिळणार आहे. ज्यांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे तो जरी सप्टेंबरमध्ये अप्रूव्हल झाला तरी, आणि ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये 24 तारखेपर्यंत म्हणजे आजपर्यंत ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झाले त्याच महिलेला पैसे 29 तारखेला येणार, बाकीच्या महिलेला पैसे मिळणार नाही. ज्या महिलेला पुढच्या महिन्यामध्ये मग राहिल्या ज्या महिला असतील त्या महिला पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे, त्यामुळे बँकेमध्ये पटकन जा, आधार सीडिंग नसेल तर चेक करा बँकेमध्ये आधार सीडिंग आहे का, नाहीतर पुन्हा बँक तुमचे पैसे कट करून घेईल. त्याच्यामुळे पोस्टाचं खातं खोला, पैसे सर्वांना आलेले होते 3000 रुपये, तसे तुम्हाला सर्वांना 4500 रुपये सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येतील. ते पैसे त्या ठिकाणी आले होते, बँकेने कट केले होते, आता कट होणार नाही. त्याच्यामुळे तुमचे 4500 रुपये तुमच्या खात्यात बँकेत आले पाहिजेत, येणार पाहिजेत, तरच तुम्हाला पैसे मिळतील. त्याच्यासाठी तुमचं बँक अकाउंट हे जे आधार सीडिंग असणं गरजेचं आहे आणि ते सुद्धा ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे आणि त्याचासुद्धा तुम्हाला मेसेज येणं गरजेचं आहे ॲक्टिव्हचा झालेला. पाहता इथं तुम्हाला ॲक्टिव्ह दिसतंय.
त्याच्यामुळे काळजी करू नका. जिथं 1500 मिळणार होती तर तुम्हाला 4500 मिळत आहेत. ज्यांना 3000 मिळेल बाकीच्यांना सुद्धा मिळणार आहेत. अनेक अर्ज तिथं अप्रूव्हल होते ते सुद्धा आता रिजेक्ट व्हायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे आधार सीडिंग असेल तरच पैसे मिळून. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी ताईन दादांनो विसरू नका. Thank you.